नमस्कार मित्रांनो, ramakant gadekar किचन यूट्यूबमध्ये आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, मी आज तुम्हाला चिकन इराणी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी एक किलो चिकन घेतलं आहे आणि हे मस्त मी धुवून घेतलं आहे आणि याला मी मॅरिनेट करून जवळजवळ एक तास ठेवणार आहे. तर चला सोबत राहा, मी याच्यामध्ये जी प्रक्रिया करणार आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे चिकन मी टोटल ओव्हनमध्ये बनवणार आहे. तसा जागा कमी आहे आपल्याकडे, जर हे रानावनात असतं तर मस्त कोळसा बनवलं असतं, पण मी आज हे तुम्हाला ओव्हनमध्ये बनवून दाखवणार आहे. आजची रेसिपी चिकन इराणी. तर मी हा जो डबा आहे ह्या डब्यामध्ये एक किलो चिकन टाकले आणि ह्या डब्यामध्ये आपण जवळजवळ एक तास ह्याला मॅरिनेट करणार आणि ह्याला आपण शिजवणार. तर मी आता ह्याच्यात मीठ टाकतो. हे मस्त मीठ आहे, थोडासा टमाटा आहे जो मी असा आडवा उभा कापलेला आहे, मोठ्या हिरव्या मिरच्या आहेत, थोडासा कांदा आहे. त्याचबरोबर जो खडा मसाला आहे तो मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. याच्यात धने, जिरे, दालचिनी, लवंग, शहाजिरे सगळं, जायफळ हे सगळं टाकलेलं आहे आणि आपण हे पण ह्याच्यात टाकणार आहोत. त्याचबरोबर अद्रक लसूणची पेस्ट हे पण टाकणार आहे आपण ह्याच्यात आणि ह्याला मस्त मिक्स करून घेणार आणि त्यानंतर पुढची प्रक्रिया करणार. तर चला सोबत राहा, आजची रेसिपी इरा ईराणी चिकन. तर मित्रांनो पहा, हे सगळं मी याच्यात मिक्स केलेलं आहे. तर याच्यावरून मी काय करणार, आता दोन चार चमचे दही टाकणार आहे. मस्त असं फ्रीजमध्ये ठेवलं होतं, असं दही टाकणार आहे आणि त्याच्यावरती ग्रीन चिली सॉस, हा ग्रीन चिली सॉस आहे तो आपण याच्यात टाकणार आहे आणि थोडीशी हळद आणि अशी जाडसर अशी कोथिंबीर आणि पूर्ण आपण परत मिक्स करून घेणार आहे. आणि एक तास आपण याला रूम टेम्परेचर म्हणजे जे घरातलं जे वातावरण त्यात ठेवणार आहे आणि पुढची प्रक्रिया आपण ओव्हनमध्ये सुरुवात करणार आहोत. त्यासोबत राहा. तर मित्रांनो अजून एक टप्पा राहिला आहे, त्यात आपण तेल टाकतोय आपण याच्यामध्ये आणि तेल टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं चीज टाकणार आहोत मस्त असं. पहा आजची रेसिपी ईराणी चिकन तंदूर आहे ही. मस्त चीज असं आपण मस्त टाकून घेणार याच्यात आणि हे शिजत आल्यानंतर आपण परत त्याच्यावरती चीज टाकणार आहोत. आजची रेसिपी ईराणी चिकन तंदूर.
तर मित्रांनो, हे आपण सगळं केलेलं आहे. तर आपण आता ह्याला एक मस्त असं झाकण लावणार आहे आणि ह्याच झाकणासह आपण हे ओव्हनमध्ये ठेवणार आहे. तर आजची रेसिपी आहे ईराणी चिकन तंदूर. तर मित्रांनो, हे जवळजवळ आपण एक तास ठेवलं होतं पहा. आता आपण ह्याला मस्त झाकण लावणार आहोत आणि झाकण लावून आपण हा जो ओव्हन आहे जवळजवळ अर्धा तास गरम करून ठेवला होता, फ्रीहीट केला होता. आता आपण हे भांडं ह्याच्यात ठेवून हे झाकण लावून कमीत कमी आपण हे दोनशे पन्नास डिग्रीवरती आणि दोन्ही बाजूनी सप्लाय देऊन म्हणजे तापमान टेम्परेचरमध्ये ठेवून आपण हे चालू केलेलं आहे. पहा, तर आपण ह्याला अर्धा तासाने पुन्हा एकदा चेक करू. तर सोबत राहा मित्रांनो, आजची रेसिपी इराणी इराणी तंदूर रेसिपी. तर मित्रांनो पहा, मस्त आपलं इराणी चिकन तयार आहे. मी ह्याच्यात कुठल्याच प्रकारचं पाणी टाकलं नाही. पहा, तंदूर टाईप असं झालेलं आहे ओव्हनमध्ये, फक्त चिकनच्या पाण्यावरती शिजलेलं आहे. चला आपण डिश सजवूया. आजची रेसिपी इराणी चिकन. तर मित्रांनो, ही मस्त अशी मटन बिर्याणी आहे आणि सोबत हे चिकन तंदूर आहे, इराणी तंदूर, इराणी चिकन मस्त असं. आणि याच्यावरती मस्त अशी कोथिंबीर, चवीपुरता कांदा, मस्त असा लिंबू. मित्रांनो, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, आजची रेसिपी इराणी चिकन.